भंतेंना वंदन मी केलं.
ऐका दोन मिनिट तुम्ही आता कसं आहे, पाचच्या अगोदर आहे ना आपल्याला तिथे जायचं आहे.
एकोणीसशे छप्पन
हे सगळे बोलणार आहेत. दोन आता हे काय दोघं तिघे झाले ना
विजयादशमी दिनी बाबासाहेबांनी तथागताच्या ओंजळीत आपल्याला टाकलं.
सगळं एवढं करतोय, सुरुवात केली आता, चल नंतर करू सुरुवात.
मी काय अग्रेसिव्ह बोलणार नाही आणि कुणावर टीका टिप्पणी पण करणार नाही. मी इथे धम्म बांधव म्हणून आलो आणि मला गर्व आहे, मी बौद्ध आहे. पूर्वश्रेणीचा महार नाही आणि बौद्ध म्हणून पुऱ्या देशामधल्या महाराष्ट्रातील बौद्धांनी एक होलं झालं पाहिजे. एक होणार आहोत की नाही? होणार आहोत की नाही? हो की नाही? जर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जर हिंदू एक होत असेल तर बाबासाहेबांनी दिलेला समतेचा शांतीचा धर्म यासाठी आपण बौद्धांनी एक हो झालं पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. पूर्वी राजकारणात धर्म नव्हता. सॉरी, नंतर मी माफी मागतो, या ठिकाणी राजकारणावर टिप्पणी करतोय, पण आम्ही मुख्य होतो, पण बाबासाहेबांनी आम्हाला बोलायला शिकवलं. जर राजकारणात त्यांचा धर्म येतो तर राजकारणात आपला पण धम्म आला पाहिजे. आपण धम्म म्हणून एक झालो पाहिजे. भारत हा बा बुद्धांचा देश. अनेक वक्त्यांनी माझ्या आधी सर्वांनी सांगितलं, पण आपल्यात एकात एक नाही आणि बापात लेक नाही. ए बी सी डी सगळेच कमी पडले. धार्मिक संघटनेची पण तीच अवस्था आहे. आपला बाप एक, आपला झेंडा एक, आपला विचार एक, पण आपला नेता एक. पण आज का आपण विभक्त आहोत? हा प्रश्न माझ्यासारख्या एका भीमसैनिकाला पडतो. मागे वक्त्यांनी सांगितलं, अयोध्यामध्ये जे राम मंदिर आहे, मला वाटलं आम्ही तुम्ही सांगितलं तिथे बुद्धांच्या अवशेष सापडले. अरे तुम्ही कुठेही खोदा, या भारतात, अफगाणिस्तान, आशियाच्या पूर्ण खंडामध्ये कुठेही खोदा, तिथे बुद्धच सापडणार. आणि महाबोधी महाविहार आज मुक्तीसाठी आपल्याला लढावं लागतं, त्यापेक्षा या देशाचं दुर्दैव आहे.
जगाला बुद्ध कळला, पण या भारतातील देशातील लोकांना बुद्ध कधी कळणार? त्याला ही जबाबदार आपण आहोत. त्याचं आत्मचिंतन आपण केलं पाहिजे. अनेक हिंदू प्रस्थापित हिंदू मंदिर आहेत जे भारतातले चार प्रमुख, तेही बौद्धांचे आहेत. ऐतिहासिक पुरावे आहेत, पण आपण एक नसल्यामुळे ही अवस्था आहे. आज जे सत्तेत बसलेत ते गर्व करतात हिंदू आहे, आणि मीही गर्व करतो मी बौद्ध आहे. सभागृहामध्ये संसदेत बसलेले नेते आहेत, त्यांना विनंती आहे की मोदीच्या कानात बोला की महाबोधी आमचा आहे. बाजूला मांडी लावून बसता ना तुम्ही, बसता की नाही? मग त्याच्या कानात बोला ना, अरे मोदी बाबा हा आमचा आहे, देऊन टाका आम्हाला, बरोबर ना? कशाला आंदोलन करायची गरज आहे? इथे ग्रँड फिनाले घेऊन बिझनेसमॅन, उद्योगपती, मोठमोठे सेलिब्रिटी या ठिकाणी बोलवले. अहो मुंबईमध्ये बुद्धिस्ट फेस्टिवल भीमोत्सव एकोणीसशे सत्तर पासून ते आत्ता पस्तीस वर्ष बुद्धिस्ट फेस्टिवल मुंबईत मनोज भाई संसारेंनी केलाय. कारल्याच्या एकवीरा आई, मी कुठच्या धर्मावर टीका करत नाही, राजकारणात सर्व धर्मांना घेऊन चालावं लागतं. आम्हाला काय गरज नाही कोणत्या धर्माची. आमचा जय भीम आला बौद्ध सोबत आला ना, तर काय गरज नाही. एकविराची कारले भाज्या बौद्धांची ते पण मुक्त नाहीये, तिथे अतिक्रमण आहे. पनवेलला, त्या पनवेलला एक काय ते अमित ती देवी ती उलवेला, तिथे अतिक्रमण बौद्ध लेण्या, अशा किती बौद्ध लेण्या आहेत. नाशिकची त्रिरश्मी तिथे पण. पण याला जबाबदार आपण आहेत, कारण का आपण एक नाहीये. कधी होणार आहोत? किती पिढ्या बर्बाद होणार आहेत?
नामदेव दादा पॅन्थर नामदेव दादा यांच्यावर चित्रपट येतोय, चल हल्ला बोल. सेन्सर त्याला येतच नाही का? कारण तो खरा आहे ना. त्याच्यासाठी आंदोलन आम्ही उभे करणार आहोत दीपक. खरं म्हणजे आम्ही बुद्धांना आणि शांतीला मागणारे मानणारे लोक आहोत, पण बुद्धांनी सांगितलंय, बाबासाहेब म्हणायचे की जी गोष्ट मागून मिळत नाही ती छिनायला शिका, आणि ती छिनायची ताकद आपल्या बापाने आपल्यात निर्माण केली. आपण नाही मंत्री, नाही आमदार, नाही खासदार, पण भीम सैनिक हे पद सर्वात मोठं आहे. आणि जर भंतेजी आणि सर्वच आपण एकत्र आलो तर कोणचा माई चालाल आपला थांबू शकत नाही. मला बरंच बोलायचं होतं पण त्रास होतो साहेब. मी लहानपणापासून चळवळ बघत आलोय. आज येताना मी महाविद्यालयात ती ताई चालत आल्यात, आपल्या समाजाची आहे, बौद्ध समाजाची. एक्केचाळीस दिवस झाले ती बाई इथं बसली आहे, ती ताई बसली, रडत होती ती ताई माझ्याकडे. काय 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 नाही मागण्यासाठी आली ती. तिच्या घरातलं नळाचं कनेक्शन कट केलं, तिचं शौचालय पाडलं. बाबासाहेबांनी चौदा तळ खुलं केलं आणि आजही आपल्या लोकांच्या नळाचे कनेक्शन क्षुल्लक क्षुल्लक कारण आहे. मुख्यमंत्र्याची भेट हवी एवढीच विनंती तिची, पण आमचा देवाभाऊ काय भेटत नाही, लाडक्या बहिणींना भेटत नाही. असो, खूप संघर्ष आहे. आता तुम्हीच विचार करा, तुम्हीच विचार करा. आपल्याला सतसत बुद्धी आहे, आपल्याला मेंदू आहे, आपण पुढे काय करायचंय? बाबासाहेब सभा संमेलन घेत होते तर बाबासाहेब बोलत होते, आपण काय घेतोय, काल कुठे होतो, आज कुठे आहोत आणि उद्या कुठे जायचंय, याचा विचार समाजाने केला पाहिजे, याचा विचार झाला पाहिजे. एवढंच बोलतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी.